गडी किती देखणार राव, कसा नाचायला लागला होता, पण मिशीला पत्या राखला नाही. असू द्या, जे जी त्याची कला, आपण काय नाव ठेवण्यात लय मजा नाही. असं घडलं कसं, काय झालं कसं, माझी मलाच कळलं नाही.
हरी हरी.
शिरबावी गावामध्ये, ह्या ह्या गावामध्ये भारुडा चाललं बाई, या ह्या गावामध्ये भारुडा आलं हो बाई. असं घडलं कसं, काय झालं कसं, असं घडलं कसं, काय झालं कसं, माझी मलाच कळलं नाही. डीचे डीचे शिरबावी गावामध्ये हुबकडी सारवान घातलं बाईनं आणि लोक बी कुशाल बक्षीस द्यायला लागली. असं नाही हो, कलियुग खोटे आले का दादा, दुसर माणसे मोठी का दादा, झाली आचार्य सृष्टी का दादा, आणि दिवसा मैतून होती का दादा. ज्या एकनाथ महाराजांनी ग्रंथातला सार काढून भारुडाची रचना केली, ह्याच्या आधी दुसरी बाय आली, कलर गेला तर पैसे परत, बोचका बांधून आली भिकारणी. हा ग डांगडिंगवाली लुगडी नेसून नाचितो कोंबडान होईल हिजडा, सप्त जन्मी सात जन्मी हिजडा होईल म्हणून सांगितलंय. पण कुशाला ऐकत आणि तुम्ही बक्षीस देताय होय. कसले एकनाथ महाराजांनी भारुडलेले तर प्रवचन गोल लागना, कीर्तन गोल लागना, भजन गोल लागना, म्हणून ग्रंथातला सार काढून भारुडाची रचना केली. सांप्रदायिकचं वाटोळ ह्या भारुडवाल्यांनी केलं. काय भारुड आहे तर रावण काय म्हणताय, असू द्या, तुका म्हणे तुमचं कसं असेल तसं. आज एक नवाला देखील रे बाई, या मुंगीनं हत्ती संग केली लढाई, मुंगीनं हत्ती संग केली लढाई, लढाई, मुंगीनं हत्ती संग केली लढाई. मुंगीनं हत्ती संग केली लढाई, आज एक नवला देखील रे भाई, मुंगीना हत्ती संग केली लढाई लढाई, मुंगीना हत्ती संग केली लढाई. हो अहो मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती, 17 रांजण भरून गेले पेले असले 12 हत्ती, लटके गेले खटके ते ते गाडग्या एवढे राळे, अरे उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, मोठा मोठा पैसेवाला होता माझा ग शेजारी,
माझा ग शेजारी.
मोठा मोठा पैसेवाला होता माझा ग शेजारी, ह्या बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी, ह्या बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी, झाला कर्ज बाजारी, झाला कर्ज बाजारी, कर्ज बाजारी ओ झाला कर्ज बाजारी. मोठा पैसेवाला होता माझा शेजारी, माझा शेजारी. हो वासनेने कुणाला सोडलं नाही, राजा रावणासारख्याला सोडलं नाही, मग तुम्हा आम्हाला वासना काय सोडल? राजा रावणाला 80,000 बायका होत्या, 80,000 सासर होतं, 1 लाख नातू होतं, 1.25 लाख पंतू होतं, सोन्याची घरं किती होती आणि चांदीची घरं होती, मापाय गावत नव्हती, बिनविरुद्ध खासदार झाला असतं, तसलेला जावं लागलं. मग तुम्हा आम्हाला वासना काय सोडल? आणि ही बाई आल्या इथे डांगडिंग करायला. मला लय बोलायचं नाही, जाऊ द्या, झाकलेली मूठ 1.25 लाखाची. अहो मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती, 17 रांजण भरून गेले पेले 12 हाती, लटके गेले खटके ते ते गाडग्या एवढे राळे, अरे उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे.